नमस्कार, gajar namacha भारती शिंदे ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत करत आहे. तर अनंत चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण अनंत चतुर्दशी विशेष आज आपण श्रवण करणार आहोत अनंत चतुर्दशी कथा. अनंत चतुर्दशीचा उल्लेख बघा पुराणातही आढळतो. जेव्हा पांडव जुगारात आपले सर्व राज्य हरले आणि वनामध्ये कष्ट सोसत होते तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णाने अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला होता. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला म्हटले की जर त्याने विधिपूर्वक अनंत देवाचे व्रत केले त्याच्यावरती सर्व संकटे दूर होतील आणि गेलेले सर्व वैभव परत मिळेल. श्रीकृष्णाने ह्या व्रताचे महत्त्व सांगण्याबाबत एक कथाही सांगितली. प्राचीन काळी सुमत नामक एक तपस्वी ब्राह्मण होता, ज्याच्या बायकोचे नाव त्याच्या पत्नीचे नाव दीक्षा होते. दोघांचे अतिशय एक सुंदर अशी एक कन्या होती, तिचे नाव सुशीला होते. सुशीला जेव्हा मोठी झाली तेव्हा तिच्या आईचे म्हणजे दीक्षाचे निधन झाले. पत्नीच्या मृत्यूनंतर सुमंताने कर्कशी नावाच्या स्त्रीशी दुसरा विवाह केला आणि सुशीलाचा विवाह बघा सुमंताने कौंडिन्य ऋषीसोबत लावून दिले. आणि पाठवण्याच्या वेळी बघा कर्कशाने जावायला आपल्या काही विटा आणि दगडाचे तुकडे बांधून दिले. कौंडिन्य आपल्या बायकोसोबत आपल्या आश्रमाकडे निघाले आणि रस्त्यात संध्याकाळ होऊ लागली आणि ऋषी नदीच्या किनारी संध्यापूजा करू लागले. त्याच दरम्यान सुशीलाने पाहिले की खूप महिला एकत्र येऊन कोणत्या तरी देवाची पूजा करत आहे. सुशीलाने त्या महिलांना विचारले की त्या कोणाची प्रार्थना करत आहेत. तेव्हा त्यांनी सांगितले की त्या भगवान अनंताची पूजा करत असून त्या दिवशी व्रत करायचे फार महत्त्व आहे. व्रताच्या महत्त्वाबाबत ऐकल्यानंतर सुशीलाने ह्या व्रताचे अनुष्ठान केले आणि चौदा गाठींचा धागा बघा आपल्या हातात बांधला आणि ऋषींजवळ आली. कौंडिन्य यांनी तिच्या हातातील धाग्याबाबत विचारले. त्यावेळेला बघा तिने सर्व कथा सांगितली, पण ऋषीने हे अमान्य होते, साफ नकार दिला आणि तो पवित्र धागा काढून अग्नीत टाकला. त्यानंतर त्यांचे बघा सर्व संपत्ती नष्ट झाली. तो दुःखी झाले, दुःखी राहू लागले, दारिद्र्य आले. कारण त्यांनी बघा आपल्या पत्नी सुशीलाने विचारले तेव्हा तिने सांगितले की अनंताचा धागा जाळण्याबाबत म्हणून आपले हे सर्व धनसंपत्ती नष्ट झाली असे सुशीलाने सांगितले. पश्चाताप करत करत ऋषी अनंत धागाच्या प्राप्तीसाठी वनामध्ये जायला ठरवले आणि जंगलामध्ये बघा अनेक दिवस भटकू लागले आणि भटकता भटकता ते जमिनीवर पडले. तेव्हा अनंत भगवान प्रकट झाले आणि म्हणाले की हे कौंडिन्य, तू माझा तिरस्कार केलास तेव्हा तुला एक कष्ट भोगावे लागले, तू दुःखी झालास, पण आता तुला पश्चाताप झाला आहे, त्यामुळे मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता तू घरी जा आणि विधिपूर्वक अनंताचे व्रत कर. चौदा वर्षापर्यंत हे व्रत केलेस तर तुझे सर्व दुःख दूर होतील, तुला धनसंपत्ती प्राप्त होईल. कौंडिन्य यांनी तसेच केले आणि त्यांना सर्व दुःखातून मुक्ती मिळाली. श्रीकृष्णाच्या आज्ञेनुसार युधिष्ठिराने अनंत देवाचे चौदा वर्ष विधिपूर्वक व्रत केले आणि त्याच्या प्रभावाने पांडव महाभारताच्या युद्धामध्ये बघा विजयी झाले. तर बांधवांनो, आम्ही अपेक्षा करते की आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल आणि ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. जय हिंद, जय भारत.